Acquired extraordinary proportions, holding possibilities of the very manner in which we live, think, and act.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आजही दोन्ही सभागृहांमध्ये अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा होणार.
In a sense, we are in the midst of a re-globalization.
दिल्लीमध्ये शिकवणी वर्गात झालेल्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे पडसाद उमटण्याची शक्यता.
At the same time, it is only our collective endeavors that can proof the international system against disruptions, man-made or natural.
quad सदस्य देशांच्या सहकार्यानंच हिंद प्रशांत क्षेत्र सुरक्षित, संतुलित आणि समावेशी म्हणून विकसित केलं जाऊ शकतं, एस जयशंकर यांचं quad परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत प्रतिपादन.
But we have significant additional responsibilities as well. As political democracies, pluralistic societies, and market economies, there is the key question of upholding a rules-based order.
देशात लागू नव्या शिक्षण धोरणाला चार वर्ष पूर्ण, नव्या उपक्रमांची घोषणा अपेक्षित. दिल्लीत आज अखिल भारतीय शिक्षण समागमाचं आयोजन.
It is only our collaboration that can ensure that the Indo-Pacific remains free, remains open, stable, secure, and prosperous.
Delhi मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद Kejriwal यांच्या CBI अटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर Delhi उच्च न्यायालय आज निर्णय देणार.
The commitment to doing global good that we have all undertaken has a resonance far beyond this region.
प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी तसंच जिथे शक्य तिथे परस्पर सामंजस्यातून विवाद सोडवण्याच्या दृष्टीनं सर्वोच्च न्यायालयात आजपासून विशेष लोक अदालतीचं आयोजन.
It is therefore essential that our political understanding strengthens, our economic partnerships grow, our technology collaborations expand, and our people-to-people comfort intensifies.
दिल्लीमध्ये तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यूप्रकरणी आणखी पाच जणांना अटक. राष्ट्रीय महिला आयोगाकडून घटनेची गंभीर दखल.
Our meeting should send a clear message that the Quad is here to stay, here to do, and here to grow.
महापालिकेनं तेरा बेकायदा शिकवणी वर्गांना टोक ठोकलं टाळं. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस लागू.
Thank you.
राज्यातील साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज तिसऱ्या दिवशी भारतीय नेमबाज रमिता जिंदाल, अर्जुन बबुता आणि पुरुष तिरंदाजी संघाचे सामने, पदकाच्या आशा पल्लवित. आणि टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात श्रीलंकेवर सात गडी राखून विजय मिळवत भारताची मालिकेत दोन शून्य अशी आघाडी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.